छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये पडल्यानंतर संपूर्ण राजकारण जे आहे ते होताना पाहायला मिळतंय. काल सिंधुदुर्गामध्ये मालवणमध्ये राणे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष देखील पेटला गेला. आज तुमच्या पक्षाकडनं मूक आंदोलन केलं जाणार आहे.
नाही, जी घटना घडली ही दुर्दैवी घटना होती. याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार यांनी समस्त राज्याच्या 12 कोटी जनतेची काल माफी मागितलेली आहे. आणि आमचं जे आज मूक आंदोलन आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती एक आदर दाखवण्यासाठी आहे.
परंतु विरोधकांकडून टीका केली जाते की सत्तेत तुम्ही आहात तर मूक आंदोलन तुम्हीच कसे काय करू शकता करू?
तर काल दादाने माफी मागितली, आमचा आदर दाखवण्याचा आमचा हा एक प्रयत्न आहे.
परंतु sanjayraut म्हणतात की माफी मागून काही होणार नाही, दादांनी राजीनामा देऊन बाहेर पडावा ना.
ठीक आहे, ते राऊत साहेबांचं ते मत आहे. आम्ही जनतेची माफी मागितलेली आहे. दुर्दैवी घटना ही घडलेली आहे, ही घडायला नको होती.
पक्षाच्या वतीने कोणी जाणार आहे तिथे जिथे पडझड झाली आहे त्या ठिकाणी?
मी स्वतःच जाणार आहे, परंतु काल जरा पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटले की वातावरण थोडं तंग आहे, मला अध्यक्षांनी जायला सांगितले, मी जाणार आहे.
ससून हॉस्पिटलमध्ये संप सुरू आहे आणि सर्वसामान्यांची रुग्णसेवा कोलमडली आहे. काय?
नाही, MRI machine बंद पडलेलं होतं. मी आता डीनकडनं माहिती घेतली, त्यांनी ताबडतोब टेक्निशियन बोलवलेले आहेत, ते चालू होईल.
समरजित घाटगेंचा लवकरच पक्षप्रवेश होतोय. एक मोठा
मी याच्यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, वयाची 25 वर्ष झाल्यानंतर कोणालाही निवडणुकीमध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि यावेळेला 7 पक्ष आहेत, त्यामुळं आपण मुक्त आहोत कुठेही जायला आणि कुठेही राहायला.
आव्हानाला कसं बघताय समरजित घाटगेंच्या आव्हानाला?
आता निवडणुकीच्या निकालानंतर कळेल ना तुम्हाला.
तुतारी विरुद्ध घड्याळ आहे अशी लढत होईल तर?
नाही, समज काय कुणाच्या विरुद्ध कुणा हा प्रश्न नाही.
सर, सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ज्या आर्थिक गैरव्यवहार घोटाळ्यामध्ये एखाद्या याला जामीन मिळणं हा नियम आहे, मात्र त्याला अटक होणं हा अपवाद आहे. अशा प्रकारे जर अटक होत असेल आणि एखाद्या आरोपीला जर तुरुंगात टाकलं जात असेल ते अयोग्य आहे, सुप्रीम कोर्ट म्हणतंय.
नाही, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय, आता सर्वोच्च न्यायालयाने निर्णय म्हटलं हे खरं आहे, त्याचा काय आता आपण अनादर करू शकत नाही.
मुश्रीफ साहेब, औरंगाबादमधील आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेत घोटाळा झाल्यामुळे हजारो ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या आहेत. या घोटाळ्यामुळे सहकारी पतसंस्थांच्या ऑडिटविषयी प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ऑडिट दरवर्षी व्यवस्थितपणे होत नाही. त्या अनुषंगानं भविष्यात ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून काही प्रयत्न केला जाणार आहे?
नाही, ते आता सहकार मंत्र्यांना विचारलं पाहिजे, तो विभाग माझ्याकडे नाही. यापूर्वीच अशा पतसंस्थामध्ये ठेवलेल्या ठेवीला संरक्षण देणारा कायदा आपण केलेला होता. ज्या पद्धतीने एखाद्या बँकेमधील अमुक अमुक रकमेपर्यंत जर ठेव हे होणार असेल, बँक बुडाली असेल तर त्या ठेवीला इन्शुरन्सचं कवच होतं, तशा पद्धतीचा आपला एक नियम झालेला आहे. आता काय सद्यस्थिती मला माहिती नाही.
निलेश राणेंचा काल
अजितदादांच्या या 2 दिवसापासून म्हणजे मराठवाडा जो
दौरा सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी मराठा संघटना
कोणाचा?
अजितदादांच्या.
अजितदादांचा जनसन्मान यात्रा.
जनसन्मान यात्रा जी सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक सभेच्या ठिकाणी अजितदादांच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात मराठा युवक तिथे येत आहेत, घोषणा देत आहेत. ajitpawar त्यांना समजूत काढू पाहतात, पण तरी सुद्धा ते ऐकताना दिसत नाही.
नाही, ठीक आहे ना. मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाबद्दल भावना तीव्र आहेत आणि अजितदादा त्याला समर्पक उत्तर देतील आणि त्यांचा दौरा अतिशय भव्य आणि दिव्य प्रमाणात सुरू आहे. तुम्ही जर काल हिंगोलीत बघितलं असेल, आज बीडमध्ये आहे, काल लातूरला होता. मला वाटते हजारो आणि प्रचंड संख्येने येत आहेत. ajitpawar ज्या दिवशीपासून राज्यात फिरायला लागलेले आहेत त्यावेळेला वातावरण बदलून गेलेलं आहे.
तुमच्या
समरजित घाटगे म्हणतायत यावेळेस परिवर्तन होणार.
नाही, आता निकालानंतर कळेल.
मतदारसंघात जनसन्मान यात्रा कधी असेल?
माझ्या मतदारसंघात झाले ना, परवा अजितदादा येऊन गेले, फक्त आता चंदगडमध्ये राहिलेले आहे.
सर, नागपूरमध्ये पीओपी गणेश मूर्ती आणली तर गुन्हा दाखल करा अशा प्रकारे नागपूर खंडपीठाने आदेश दिलेले आहेत. कसं पाहता एकंदर त्याकडे
आता खंडपीठानं आदेश दिल्यानंतर आपण काय बोलू शकतो?
सर, निलेश राणेंचा व्हिडिओ.
दुसरं आहे, उद्या म्हणजे रविवारी मुंबईमध्ये शिवाजी महाराजांच्याच पुतळ्याचा मुद्दा करत पवार साहेब, uddhavthackeray आणि हे सगळे एकत्रित येत आहेत.
महाविकास आघाडी?
हे प्रकरण खरंच अधिक गांभीर्य स्वरूपामध्ये सरकार घेत नाहीये म्हणून या सगळ्या गोष्टींचं पॉलिटिकल अजेंडा.
नाही, हे बघा, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे घडलेलं आहे ते दुर्दैव आहे असं म्हटलेलं आहे आणि त्याबद्दल सुद्धा त्यांनी ह्याचं राजकारण कृपया करू नये असंही विनंती केलेली आहे. आता विरोधकांना हा एक मुद्दा सापडलेला आहे आणि विरोधक त्याचा मुद्दा करू इच्छित आहेत. आता शेवटी निवडणुका तोंडावर आहे असल्यावर असे मुद्दे येणारच आणि अशा घटना होणारच.
छत्रपती संभाजीराजेंनी या पुतळ्याच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच पत्र लिहिलेलं की हे पुतळा जो आहे तो बांधण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो स्थापत्यकलेला अनुसरून बांधलेला नव्हता, अशा प्रकारचं पत्र सुद्धा लिहिलं, परंतु सरकारने गांभीर्य दाखवलं नाही.
नाही, तुम्ही म्हणताय ते मी प्रसारमाध्यमावर वाचले, मला त्याची काही माहिती नाही.
निलेश राणेंचा काल व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होताना पाहायला मिळतो. पोलिसांवरती दमदाटी अरेरावी करण्याचा प्रयत्न निलेश राणे करतात. त्यांचे वडील खासदार आहेत, ते माजी खासदार राहिलेले आहेत. सरकारमधल्याच सरकारी पक्षामधल्या प्रतिनिधींनी असं वागलं तर काय प्रतिक्रिया?
नाही, मी काय प्रसार माध्यमात ती बघितलेली नाही आणि मला वाटतं devendrafadnavis साहेब त्याची नोंद घेतील.
सर, सत्तेत राहून मूक आंदोलन का करावं लागतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला?
नाही, फक्त महाराजांच्या प्रती आपला आदर आहे दाखवण्यासाठी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.